नमस्कार, आज आहे रथसप्तमी. तर अशी आरास केलेली आहे. रिद्धीच्या मम्मीकडे मी आज आलेली आहे. माझी रांगोळी वगैरे देवपूजा आज दाखवली नाही, व्हिडिओ मोठा होते म्हणून. आणि बघा किती छान दिसते रिद्धीची मम्मी. सगळ्यांचे फोटो काढले, वाण घेतले सगळ्यांनी. तिथून मी रुपालीकडे आले, माझी मैत्रीण. बघा विठ्ठल रुक्माईची मूर्ती किती मस्त आहे. डेकोरेशनसुद्धा छान केलं आहे तिनं आणि खूपच सुंदर. जे पण सुवासनीला साज शिंगार लागतात ते सगळे मांडलेले आहेत आणि मस्त अशी आरास केली आहे. ही रुपालीची बहीण वैशाली आहे, ती हळदी कुंकू देत आहे सगळ्यांना. रुपालीसुद्धा देत आहे. त्या बहिणी बहिणी सख्या जावा आहेत. असा आम्ही डान्स केला, फोटो काढले, असा माझा मजेत दिवस गेला. बाय.